नमस्कार मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये तुम्ही कसा फॉर्म सबमिट करू शकता तुम्ही स्वतः. याला कोणत्याही एजंटची गरज नाही आहे. आपल्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे पात्र उमेदवार कोणते, अपात्र कोणते. एका सेकंदात तुम्हाला दाखवतो. इथे बघा, आपण थोडंसं स्क्रोल डाऊन करू. हे थोडं व्हिडिओ पॉज करा आणि हे वाचून घ्या, पात्र उमेदवारसाठी लागणारी रिक्वायरमेंट. इथे हा व्हिडिओ थोडा पॉज करा. इथे अपात्र उमेदवारांसाठी काय काय त्यांनी क्रायटेरिया ठेवलेला आहे ते इथे तुम्हाला दिसून येईल. आता आपण चालूया आपल्या मेन पॉईंटकडे. आपण अर्ज कसा करायचा हा आपला उद्देश आजच्या व्हिडिओचा आहे. सगळ्यात पहिले अशा वेबसाईटवर, ही गव्हर्नमेंट वेबसाईट आहे, तुम्हाला जर याचा ॲड्रेस मिळत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, गव्हर्नमेंट वेबसाईटची लिंक मिळेल, तिथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असा पेज ओपन होईल. ओपन केल्यानंतर असं तुम्हाला मेनू दिसून येईल. इथे दिसतंय तुम्हाला मुख्य पृष्ठ, योजनेची माहिती, कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. ते इथे बघू शकता तुम्ही अर्जदार लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पेज ओपन होतो. या पेजवरती तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो तुम्ही फॉर्म क्रिएट करताना टाकतात तोच इथं टाकायचा आहे आणि ह्या कॅप्शनला लॉग इन करून तुम्ही लॉग इन करायचं आहे. पण तुमचं अकाउंटच जर क्रिएट केलेलं नसेल तर त्या जागेवरती तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघा don't have account create account ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. जसंच मी या लिंकवरती क्लिक करणार, इथे अशा प्रकारे एक फॉर्म येतो, full name as per Aadhaar, इंग्लिशमध्ये जो नाव दिलेलं आहे ते इथं टाकायचं. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा जो आधारशी कनेक्टेड आहे. त्याच्यानंतर एक पासवर्ड टाकायचा, तोच पासवर्ड खाली टाकायचा. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा, त्याच्यानंतर त्या जिल्ह्यातला तुमचा तालुका जो असेल तो सिलेक्ट करायचा, विलेज सिलेक्ट करायचं. मी रँडम सिलेक्ट करतोय तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी. त्याच्यानंतर म्युन्सिपल कॉर्पोरेशन जे येईल ते, त्याच्यामध्ये तुमचं ऑथोराइज पर्सन जो असेल तो टाकायचा, नेम किंवा रिजन नेम तिथं टाकायचं, ॲक्सेप्ट म्हणायचा, हे कॅरेक्टर या कॅप्चा ऑप्शनमध्ये टाकायचं आणि साईनअप ऑप्शनवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही साईनअपवरती क्लिक करणार तुमचा ID आणि पासवर्ड क्रिएट होऊन जाईल. Mobile is a unique ID आणि पासवर्ड जो तुम्ही देणार आणि त्याच्यानंतर लागणारे डॉक्युमेंट्स कोणते हे मी तुम्हाला दाखवतो. आवश्यक कागदपत्रे. आता लॉग इन करताना आपण तर केलं, आपण क्रिएट केला अकाउंट, त्याच्यानंतर आपल्याला आवश्यक कागद हे बघा, या साईटवरती गेलो, आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. आदिवासी प्रमाणपत्र असेल तर त्याच्यामध्ये इथे त्यांनी क्रायटेरिया दिलेला आहे, तो तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यामध्ये आपलं 15 वर्ष जुनं मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, बर्थ सर्टिफिकेट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी एक असावा. त्याच्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे 15 वर्ष जुने राशन कार्ड, ओके. त्याच्यानंतर 15 वर्षपूर्वी मतदान कार्ड, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, आदिवासी प्रमाणपत्र यापैकी फक्त एकच असणे अनिवार्य आहे.
नेक्स्ट ऑप्शन, तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे हे दुसरे अनिवार्य आहे. मग ते आपण कसं ठरवतो? इथे बघा, पिवळा आणि केशरी शिधापत्रक हे आपले ठरवते का तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. जर तुमच्याकडे शुभ्र म्हणजे पांढऱ्या कलरचा शिधापत्रिका असल्यास तुम्ही काय करायचं आहे आणि 2.5 लाखापेक्षा तुमचे उत्पन्न कमी असेल तर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट, तहसीलदाराचा इन्कम सर्टिफिकेट जो क्रिएट करून मिळतो आपल्याला, तो काढून तो सबमिट करायचा. त्याच्यानंतर नवविवाहित बाबत काय ज्या मुलींचे लग्न आता झालेले आहे किंवा त्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहे पण त्यांचे नाव चेंज झालेले आहे नवऱ्याकडचे, तर त्यांनी काय करायचे, राशन कार्डवरील तिच्या नावाची नोंद नसलेले, विवाह प्रमाणपत्र असलेले अशा नवविवाहित पती राशन कार्ड, उत्पन्न दाखला हे ग्राह्य राहील. त्याच्यानंतर लास्टचे जे 2 पॉईंट आहे ते फार महत्त्वाचे आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, बँक खाते तपशील द्यायचे आहे तुम्हाला. त्याच्यानंतर लाभार्थी महिलेचं हमीपत्र जो तुमच्या लिंकमध्ये ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार तर तिथे येईल तो, आणि त्याच्यानंतर फोटो, बस इतकंच इथं द्यायचं आहे. हमीपत्रामध्ये काय आहे, हमीपत्रामध्ये काय आहे की तिथे तुम्ही ॲग्रीमेंट देता की ही जी स्कीम आहे, बघा आपण मुख्य पृष्ठाला जाऊ आणि हमीपत्रात ह्या सर्व गोष्टींना आपण चेक करतो की हे सगळं माझ्याकडं नाही आहे, ठीक आहे, जितके मी सिलेक्ट केलेले आणि त्या गोष्टींचं हमीपत्र तुमची साईन असते. That's it. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओमधून मी तुम्हाला जास्तीत जास्त सॉफ्ट आणि सरळ पद्धतीत माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काही क्युरी असेल तर डेफिनेटली आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जा, तिथे कमेंट करा आणि मला काही माहिती द्यायची असेल, माझ्याकडून काही माहिती हवी असेल तर डेफिनेटली तुमचे थॉट तिथे टाका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक थम्सअपवरती क्लिक करा आणि सबस्क्राईब बटनवरती क्लिक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत. पत्रे कोणते?